साक्री तालुक्यातील दहीवेल गावात राजकीय वैमनस्य ठेवत कन्हैयालाल श्रावण माळी यांच्या जीवे ठार मारण्याचा उद्देश ठेवून अज्ञातांनी प्राणघातक हल्ला केला. घटना घडायला जास्तीचा कालावधी लोटला असून आजपर्यंत आरोपींना अटक न झाल्याने गावकऱ्यांनी निषेध मोर्चा काढला होता. सदर मोर्चा ग्रामस्थांनी झेंडा चौकपासून शिवतीर्थ, वाणी गल्ली, श्रीराम चौक, न्हावी गल्ली, बस स्टँड ते राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा येथे थांबून रास्ता रोको करून मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेत होत मान्यवरांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. दहीवेल गावात वाढत्या गुन्हेगारीवर पोलीस प्रशासनाचा कुठलाही वचक राहिलेला नाही. आज श्री कन्हैयालाल माळी यांच्यावर झालेल्या हल्ल्याला आठ दिवस उलटूनही एकही आरोपीला अटक करण्यात आली नाही. त्यामुळे कोणत्या तरी राजकीय दबावाला पोलीस प्रशासन बळी पडत आहे का, असा प्रश्न निर्माण होत आहे. जर का पुढील दोन ते तीन दिवसात दहीवेल ग्रामस्थांना न्याय मिळाला नाही मिळाला नाही तर यापेक्षाही मोठ्या संख्येने पुढील पाऊल उचलू, असे निवेदनात म्हणण्यात आले आहे. ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनातर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना निवेदन यांनी निवेदन स्वीकारले आहे. निवेदनावर गावकऱ्यांच्या सह्या आहेत. प्रतिनिधी अजय भरसट, धुळे.
माळी, राहणार दहिवेल, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आज आम्ही दहिवेल गावामध्ये शांतता मोर्चाचे आयोजन केलं होतं. हा मोर्चा जुने बस स्टँड दहिवेल येथून तर दहिवेल आउटपोस्टपर्यंत आयोजित करण्यात आला होता. या मोर्चासाठी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास श्रीयुत कन्हैयालाल श्रावण माळी यांच्यावर सहा अज्ञात हल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला केला. ज्या जीवघेण्या हल्ल्यात श्रीयुत कन्हैयालाल माळी बाल बाल वाचले, त्यांच्या जीवाला फार मोठा धोका होता. त्यावेळेस आम्ही दहिवेल आउटपोस्टच्या एकही कर्मचारी हल्ला झाल्यानंतर एक तासानंतर आम्हाला विचारा आले की पेशंट कुठं आहे. आम्ही ते पेशंट साक्रीला शिफ्ट केले होते. तिथं साक्रीला पी I साहेब आले, त्यांनी जाबजबान्या घेतल्या. परंतु दहिवेल गावामध्ये जी वाढती गुन्हेगारी आहे, ज्या चोऱ्या, लुटमार, खंडणी अशा अनेक प्रकारच्या घटना या दहिवेल गावामध्ये घडत आहेत. पूर्वी हे दहिवेल गाव आमचं अतिशय शांतताप्रिय गाव असं होतं. या गावात अशी अतिशय शांतता लाभत होती. पण गेल्या दहा वर्षापासून इथले पे पोलीस मात्र सुस्त झाले आहेत आणि ते मस्त मजा मारतायत. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्याचं दबाव नाही. अशा या पोलीस अधिकाऱ्यांचा आम्ही निषेध करतोय आणि ही घटना घडली याला काहीतरी वाचा फोडायला पाहिजे असं आम्ही निवेदन पी I साहेबांना दिलेलं आहे. पी I साहेब हे त्यांनी आम्हाला मान्य केलं की आम्ही या गोष्टीचा छडा लावू आणि तुम्हाला न्याय देऊ असं पी I साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यानंतर आम्ही मोर्चाचा समारोप केला.
मोर्चा हा शांततेने पार पडला, त्याबद्दल आम्ही गावाच्या सर्व गावकऱ्यांचे आभार मानले आणि मीडियाचे सुद्धा जाहीर आभार मानले.